नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या या भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण नामाक्षराचं वैरवर्ग पाहायचं कोष्टक बघणार आहोत. तर नामाक्षराचं वैरवर्ग म्हणजे काय? तर आपलं जे नाव आहे त्या नावाबरोबर आपल्या मित्रांची नावं, आपल्या मुलांची नावं, आपल्या जोडीदाराचं जे नाव आहे ते आपल्याला सूट होतं, ते आपल्या मित्रवर्गात आहे की शत्रुवर्गात आहे हे बघायचं कोष्टक. लग्नानंतर आपल्याकडे मुलीचं नाव बदलतो, म्हणजे आपण मुलीचं जे नाव बदलतो ते त्या मुलाच्या नावाला सुटेबल आहे की नाही, ते त्याच्या मित्रवर्गात आहे की शत्रुवर्गात आहे हे पाहायचं जे कोष्टक आहे यालाच आपण जातकाचं वैरवर्ग कोष्टक पाहणं असं म्हणतो. तर हे आपण एका छोट्याशा स्क्रीनच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. तर तुम्हाला मी एक स्क्रीन शेअर करतो, त्याप्रमाणे आपण आता सुरुवात करूया. तर हे बघा, आता इथे एक स्क्रीन मी शेअर केलेली आहे. त्या स्क्रीनवरती नामाक्षराचं वर्ग, जातक आणि वैरवर्ग पाहण्याचं कोष्टक, स्वकीय वर्गापासून पाचवा वर्ग वैरी जाणावा असं इथे म्हटलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, तर एकूण त्यांनी 1 गरुड, मांजर, सिंह, कुत्रा, सर्प, उंदीर, गज आणि हरिण असे हे 7 वर्ग आहेत. 1 2 3 4 5 6 8 वर्ग आहेत. तर समजा एखाद्या मुलाचं नाव आहे अरुण, अरुण जर हे नाव आहे धरून चला, तर ते गरुड वर्गामध्ये आलेले आहे. तर गरुड वर्गामध्ये जर नाव आहे तर त्या मुलाला इथे काय म्हटलेलं आहे, स्वकीय वर्गापासून पाचवा वर्ग, म्हणजे गरुड जर आपण पहिला पकडला 1 2 3 4 आणि 5, तर इथे येतो सर्प वर्ग. मग अरुण नावाच्या मुलाला सर्पवर्गातलं जे नाव आहे त थ द ध न या नावाचा जो वर्ग आहे हा वैरवर्ग झाला. मग त्या मुलाने त वरून किंवा द वरून, ढ वरून किंवा न वरून आपल्या जोडीदाराचं नाव ठेवू नये. जर एखाद्याचं नाव क वरून आहे, धरून चला एखाद्याचं नाव आहे क वरून नाव आहे, तर क म्हणजे काय झालेलं आहे, क म्हटल्यानंतर इथे येणार आहे मांजर वर्ग. तर मांजर वर्ग जर आपण पहिला पकडला तर मांजर पहिलं, 2 सिंह, 3 श्वान, 4 सर्प आणि पाचवं येणार आहे आपल्याकडे मूषक वर्ग. मग मांजर वर्गामध्ये कुठची नावं येतात आहेत, तर क वरून येतं, ख वरून येतं, ग वरून येतं. तर क वरून कविता आहे, करिश्मा आहे, हे जर नाव असेल तर अशा मुलींचं मूषक वर्ग प वरून प्रशांत, ब वरून असेल, भ वरून असेल, म वरून नाव असेल मनोज असेल, भवरून एखादं नाव असेल तर अशा मुलांबरोबर जमणार नाही. तर असं आपण आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं जे आहे चेक करू शकतो की आपल्या मुलाचं नाव आपल्यापासून वैरवर्गात आहे का, आपल्या पत्नीचं नाव आपल्यापासून वैरवर्गात आहे का, आणि त्याप्रमाणे जर त्यांच्या नावाची जर आपण जुळणी केली किंवा त्याप्रमाणे जर त्या मुलांचं जर नाव ठरवलं तर तुमच्यामध्ये होणारे जे वादविवाद आहेत किंवा नावापासून होणारे जे काय वैरवर्ग आहे हा योग आपल्याला टाळता येऊ शकतो. मित्रांनो, छोटीशी पण खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. नवीन अभ्यासक जे आहेत ज्योतिषशास्त्राचा त्यांच्यासाठी देखील ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना ज्योतिषशास्त्राचा काही अभ्यास नाही आहे त्या लोकांना देखील ही माहिती उपयुक्त आहे. तर ही जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.